नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAHANURSING YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे, कारण आपण आज कॅप राऊंड तीन बद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. कॅप राऊंड तीनच्या डेट कोणत्या असतील, कोणत्या विद्यार्थी हे इलिजिबल आणि नॉन एलिजिबल असतील, कोणत्या विद्यार्थ्यांना कसे राऊंड फिलअप करायचे आहे, हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडं गाईड करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित पाहिजे की कॅप राऊंड सेकंड साठीचा शेड्यूल हा डिक्लेअर झालेला होता. कॅप राऊंड सेकंडची सिलेक्शन लिस्ट सुद्धा लागलेली होती. त्यानंतर तेवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट पर्यंत विद्यार्थ्यांना physically joining, status retention form आणि इतर जे डी डी ओरिजिनल डॉक्युमेंट आहे सबमिट करायचे होते. तर ती जी तारीख आहे ती तारीख एकोणतीस ऑगस्ट पर्यंत आहे. तर ती विद्यार्थी मित्रांनो आजची चोवीस ऑगस्ट आहे, तर येणाऱ्या एकोणतीस ऑगस्ट पर्यंत कॅप राऊंड सेकंड हा कंप्लीट होऊन जाईल. मग आता प्रश्न पडतो विद्यार्थी मित्रांनो की कॅप राऊंड तीनच्या डेट कधी येतील. एकंदरीत तुम्हाला मी क्लिअर करून देतो की एकोणतीस आणि तीस ऑगस्ट पर्यंत विद्यार्थी मित्रांनो कॅप थर्डचा सीट मॅट्रिक्स हे पब्लिश होऊन जाईल, ते तीस ऑगस्ट पर्यंत होऊन जाईल. आता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडतो की कॅप राऊंड तीन मध्ये ऑनलाईन प्रेफरन्स आणि चॉईस फॉर्म फिलिंग प्रोसेस ही केव्हा होणार आहे, म्हणजे एकंदरीत इलिजिबल जे कॅन्डिडेट असतील. आता इलिजिबल कॅन्डिडेट कोणते, तर ज्या विद्यार्थ्यांच्या नावापुढे चॉईस is not available आलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलंच नाही आहे, ज्या विद्यार्थ्यांना सेकंड राऊंड मध्ये त्यांचे नावच आलेले नाही आहे, आणि किंवा सगळ्यात महत्वाचे म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट ही प्रोसेस केलेली आहे, हे सगळे विद्यार्थी कॅप राऊंड तीन साठी पात्र असतील. ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो कॅप राऊंड तीन ची चॉईस कोड फिलिंग जी प्रोसेस आहे एकंदरीत एक किंवा दोन सप्टेंबर मध्ये चालू होऊन जाईल. एवढं जे गेसिंग आहे हे आम्हाला एकंदरीत तीन महिन्याच्या अभ्यासावरून कळून जाते की एक किंवा दोन सप्टेंबर पर्यंत कॅप राऊंड तीनचा जो राऊंड आहे तो सेटअप होऊन जाईल. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो एकंदरीत चार किंवा पाच सप्टेंबरला जे officially M H nursing C E T declaration of selection list publish करून टाकेल. ठीक आहे. सिलेक्शन लिस्ट पब्लिश झाल्यानंतर एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो पाच ते सहा सप्टेंबर ते नऊ ते दहा सप्टेंबर पर्यंत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ऑफिशियली जो फिजिकली जॉईनिंग आणि फिलिंग रिटेन्शन फॉर्म या प्रकारचे जे प्रोसेस आहे या कंप्लीट करून घेणे आहे. आता प्रश्न झाला नऊ ते दहा सप्टेंबर पर्यंतचा, हा झाला तुमचा एकंदरीत कॅप राऊंड तीन पर्यंतचे जे डेट्स आहे ह्या संभावित डेट्स आम्ही तुम्हाला सांगलेल्या आहे. ह्या रिसर्च करूनच आम्ही तुम्हाला हे डिटेल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. एकंदरीत या सिमिलरच डेट कॅप राऊंड तीन साठी असणार आहे. आता प्रश्न पडतो की कॅप राऊंड सेकंड मध्ये जे असणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना मिळालेले कॉलेज.
आता खूप सारे विद्यार्थी आम्हाला विचारत आहे, सर आम्ही बेटरमेंट करू का नाही करू? एकंदरीत मी तुम्हाला सांगतो की कॅप राऊंड तीन मध्ये जर ज्या विद्यार्थ्यांना शासकीय कॉलेज असो, प्रायव्हेट कॉलेज असो, जर हवं असेल, त्यांचं ड्रीम कॉलेज त्यांना हवं असेल, तर विद्यार्थी मित्रांनो एकंदरीत माझ्या सल्ल्यानुसार कॅप राऊंड तीन मध्ये ज्या सीट आहे एकंदरीत कमी असणार आहे. का कमी असणार आहे? कारण कॅप राऊंड दोन मध्येच खूप सारे विद्यार्थी हे रिस्क घेणार नाही, ते ऍडमिशन कन्फर्म करून टाकतील आणि जेव्हा ऍडमिशन कन्फर्म होईल तेव्हा एकंदरीत तुम्हाला कॅप राऊंड तीन मध्ये ज्या जागा उरायला पाहिजे त्या जागा उरणार नाही. जर तुमच्याकडे चांगलं कॉलेज तुम्हाला अलॉट झालेलं असेल तर नक्की त्या कॉलेजला ऍडमिशन करून घ्या. अदरवाईज खूप चांगले पर्सेंटाईल जर तुमचे असतील तर तुम्ही कॅप राऊंड तीनचा विचार करा, कारण तोपर्यंत कॅप राऊंड तीन मध्ये जागा अवेलेबल असतील का नाही याची सुद्धा खात्री कोणतंही चॅनल तुम्हाला प्रोव्हाइड करणार नाही. आम्ही जरी तुम्हाला म्हणू की कॅप राऊंड तीन खेळा, परंतु तुमच्या माहितीनुसार किंवा तुमच्या वैचारिक बुद्धीने तुम्ही विचार करा की कॅप राऊंड सेकंड मध्ये अलॉट झालेले कॉलेज परत तुम्हाला कॅप राऊंड तीन मध्ये नवीन कॉलेज अलॉट होतील का नाही, गव्हर्नमेंट कॉलेज अलॉट होतील का नाही, प्रायव्हेट कॉलेज अलॉट होतील का नाही. कारण विद्यार्थी मित्रांनो सीट मॅट्रिक्स he depend on the कॅन्डिडेटच्या admission वरती असते. आता कॅप राऊंड सेकंड मध्ये जर नव्वद टक्के विद्यार्थ्यांनी ऍडमिशन कन्फर्म केले तर उर्वरित जागा उरतात किती, तर दहा टक्के. आता शासकीय कॉलेजचा जर विचार केला तर एकंदरीत तुमच्याकडे जे नवीन शासकीय कॉलेज असो किंवा जुने असो त्यामध्ये एक किंवा दोनच जागा उर्वरित राहणार आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आणि प्रायव्हेट कॉलेजचा विचार केला तर नवीन बीएससी नर्सिंग कॉलेजमध्येच सीट उरणार आहे. एकंदरीत जर तुम्हाला कॅप राऊंड सेकंड मध्ये चांगलं कॉलेज लागलेलं आहे, तुम्ही बेटरमेंट केलेली आहे, तेव्हा तुम्ही एक प्रकारे रिस्क घेऊ शकता, परंतु तुम्हाला पहिलेच पर्सेंटेज कमी आहे आणि कॅप राऊंड सेकंड मध्ये बेटरमेंट करता आणि तीन मध्ये जर तुम्हाला नवीन बीएससी नर्सिंग कॉलेज लागलं तर एकंदरीत मग तुमचा जो कॅप राऊंड सेकंडचा जो ऑप्शन आहे तो जरी तुमच्याकडे खुल्ला आहे, परंतु तुम्हाला दोन्ही प्रकारे त्या कॉलेजला सुद्धा व्हिजिट करणे आहे आणि त्या नवीन कॉलेजला कॅन्सलेशनचा अर्ज सुद्धा भरणे आहे. एकंदरीत तो खर्च तुमचा वाढेल. तर त्यासाठी Mahanursingच्या रिव्ह्यूनुसार नक्की तुम्ही विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला चांगलं कॉलेज अलॉट झालेलं असेल कॅप सेकंड मध्येच ऍडमिशन कन्फर्मेशन करून घ्या. अदरवाईज चांगले पर्सेंटेज असतील तरच बेटरमेंट ऑप्शनकडे लक्ष द्या. आता प्रश्न पडतो की ज्या विद्यार्थ्यांना कमी पर्सेंटेज आहे त्या विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड तीन मध्ये कॉलेज कोड कसे टाका. ठीक आहे, यावरती सुद्धा मी डिटेल इन्फॉर्मेशन आणि डिटेल अपग्रेडेड कॉलेज लिस्ट तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे एक किंवा दोन दिवसामध्ये. त्या अगोदर सुद्धा तुम्हाला काही इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करणे हे सुद्धा महत्वाचे आहे. बघा, कॅप राऊंड तीन मध्ये ऍज सून ऍज पॉसिबल तुम्ही काय करा, कॅप राऊंड तीन मधले जे काही कॉलेज येणार आहे किंवा कॅप राऊंड सेकंडमध्ये नवीन आलेले जे कॉलेज आहे ज्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे तो व्हिडिओ नक्की चेकआउट करा, त्यांची लिस्ट काढून घ्या आणि त्यांच्या लिस्टमध्ये तुमच्या जवळील जे B S C nursing college असतील त्या नर्सिंग कॉलेजवरती इन्फॉर्मेशन काढा आणि त्यानंतर ते कॉलेज कोड कॅप राऊंड तीन मध्ये टाकण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जवळचे आणि ॲज वेल ॲज तुमच्या पर्सेंटेजनुसार मॅच होणारे बी एस सी नर्सिंगचे नवीन कॉलेज अलॉट होऊन जातील. एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ एकदम संपूर्ण सिंपल भाषेमध्ये मी तुम्हाला समजून सांगितलेला आहे. नक्कीच ही माहिती इतर विद्यार्थ्यांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांचे जे कॉन्फ्लिक्ट आहे ते कॉन्फ्लिक्ट सुद्धा दूर होऊन जातील. आणि जर इतर इन्फॉर्मेशन जर तुम्हाला हवी असल्यास तर तुम्ही नक्की आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणाऱ्या व्हॉट्सअप चॅनल लिंकशी जॉईन व्हा, तिथे आम्ही फ्री काउन्सिलिंग तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तिथे जॉईन झाल्यानंतर तुम्ही ॲज सून ॲज पॉसिबल आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुमचे डाऊट सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघता तर व्हिडिओ बघत असले तरी सुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक आणि शेअर करत नाही. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.